अट्रावल या गावातील मुंजोबा महाराजाच्या यात्रेत गर्दीमध्ये एका सत्तावीस वर्षीय महिलेच्या गळ्यात असलेले सोन्याच्या मण्याची मंगळसूत्राची पोत, जिची किंमत एक लाख बावीस हजार दोनशे रुपये होती, ती चोरी झाली आहे. अट्रावलच्या मुंजोबाच्या यात्रेत गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने पोत लांबवल्याचे निदर्शनास आल्यानंतर यावल पोलीस ठाण्यात रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अट्रावल या गावाच्या मुंजोबाच्या यात्रेमध्ये सपना भरत कोळी, वय सत्तावीस वर्ष, राहणार गोरगावले, तालुका चोपडा, हल्ली मुक्काम संभाजीपेठ, यावल ही महिला गेली होती. दरम्यान गर्दीमध्ये या महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मणी असलेली मंगळसूत्राची पोत, जिची किंमत एक लाख बावीस हजार दोनशे रुपये होती, ही पोत कोणीतरी अज्ञात चोरट्याने तिथून चोरी केली. सदर प्रकार निदर्शनास आल्यानंतर सदर महिलेच्या फिर्यादीवरून यावल पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे करीत आहे.